नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. खरं तर आपण प्रत्येक वेळा बघतोय, आपण गेल्या काही महिन्यापासून बी आर एस पक्षाच्या वेगवेगळ्या सभा आपण कव्हर करतोय. या सभा खरं तर पक्षप्रवेशाच्या सभा आहेत की मग खरं तर हा प्रचार चालू आहे हेच आपल्याला कळत नाही, कारण लोकांचा तुफान प्रतिसाद, लोकांचा प्रचंड प्रतिसाद बी आर एसला मिळतोय. तेलंगणाची निवडणूक जरी सध्या अपयश झालं असेल तर त्या अपयशाचं कुठेही महाराष्ट्रामध्ये चित्र किंवा महाराष्ट्रामध्ये कुठेही फरक पडल्याचं फरक पडत नाहीये असंच सध्या उत्तमराव वाघ यांच्या नेतृत्वातून आपल्याला दिसतंय. आता मध्ये आपण आहोत या हाडोळतीमध्ये जर चित्र पाहिलं, आता संध्याकाळचे जवळपास आठ साडेआठ वाजता, थंडीची कुडकुडट आहे, पण या थंडीमध्येही खूप मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिळायला लागलाय. याच्यामध्ये मग या आजच्या सभेचं जे काही नेतृत्व करतायत उत्तमराव वाघ असतील, मग माणिकराव कदम असतील, करडखेल सर असतील, या तिघांनी चंग बांधलाय की काही हो, any how condition in B R S Chakur आणि अहमदपूर मतदारसंघामध्ये, मग ते मध्ये तसाच प्रतिसाद, अहमदपूरमध्ये तसाच प्रतिसाद. तेलंगणाचं कुठेतरी अपयश महाराष्ट्रामध्ये कसलंच त्याच्यामध्ये आपल्याला बदल दिसून येत नाही. या संदर्भात आपण काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. तेलंगणामधील झालेल्या पराभवाचा लवलेशही तुम्हाला महाराष्ट्रामध्ये दिसणार नाही, कारण आम्ही महाराष्ट्रामध्ये गेल्या एक वर्षापासून घेतलेली मेहनत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास वीस लाख पंच्याहत्तर हजार पदसिद्ध पदाधिकारी हे बी आर एसचे झालेले आहेत आणि आमच्या वाघ साहेबांना तुमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आतापर्यंत जवळपास पस्तीस हजार पदसिद्ध पदाधिकारी केलेले आहेत. पस्तीस हजार गुणिले पाच जरी केलं तर एक लाख पाच हजार जवळपास भारत राष्ट्र समितीचे पदसिद्ध पदाधिकारी हे अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघामध्ये झालेले आहेत. त्याच्यामुळे हे मतदारसंघामध्ये होणारं परिवर्तन आणि बी आर एसकडे येणारी लाट ही भविष्यामध्ये अनेक जोमानं कामाला लागणारी आहे आणि बी आर एसचा झालेला तेलंगणाचा पराभव हे महाराष्ट्रामध्ये आम्ही भरून काढू.
सर, आपलं काय मत आहे? खरं तर आपण प्रत्येक ठिकाणी प्रचार सभामध्ये लोकांना सांगताय की अगली बार किसान सरकार, आणि तेलंगणामध्ये जे काही चित्र आहे, लोकांनी जे काही विरोधकांनी जे काही रंगवलं होतं त्या रंगवलेल्या चित्राला कुठेतरी फिकेपणा पडतोय असं वाटतंय आपल्याला?
हे बघा, तुम्ही आता बघता, बऱ्याच लोकांनी सांगितलं होतं की बाबा तेलंगणामध्ये सरकार पडलं, आपल्या महाराष्ट्रामध्ये काय? पण तुम्ही आज बघता की आपल्या आज हाडोळती गावामध्ये जे की गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि तमाम जनता प्रवेश करीत आहे. ह्या प्रवेशाहून तुम्ही असं गृहीत धरा की बाबा हा जो प्रवेश आहे लोकशाहीचा प्रवेश आहे, हे लोकाला आता कळून चुकलेलं आहे. आणि आमच्या मतदारसंघामध्ये, आपल्या अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये मी लोकशाही आणणार आणि दोन हजार चोवीसला लोकशाही काय असते ते तुम्हाला मी दाखवून देणार. आणि तुम्ही असं गृहीत धरू नका की बाबा ही असं केलं की तसं केलं की काही काही नाही. तुम्ही आज जनता बघता, बी आर एस पक्षाला जनतेचा प्रचंड प्रतिसाद आहे आणि त्या आम्ही प्रतिसादामुळं आणखी आमचं काम करण्याचं धैर्य वाढलेलं आहे.
तेलंगणामध्ये अपयश आलं म्हणून उत्तमराव वाघ आता मागं सरकतील, उत्तमराव वाघ पळून जातील, कार्यकर्ते पळून जातील असं म्हणणाऱ्याला आपण काय सांगाल?
हे बघा, तु, तुम्ही बरोबर आहे, तुम्ही पत्रकार आहात, बोलत होते आता उत्तमराव वाघ काय करणार काय करणार. त्यांना मी सांगू इच्छितो, तुम्ही या माझ्या प्रत्येक गावातल्या सभा बघा, जनतेचा काय प्रतिसाद आहे आणि किती जनता जमत आहे. आज तुम्ही बघितलं खुर्च्या सुद्धा कमी पडलेल्या होत्या, म्हणजे फार मोठा प्रतिसाद आहे आणि आम्ही लोकशाहीच्या मार्गाने काम करत राहणार.
सर, शेवटी भाषणामध्ये आपण प्रत्येकाचं जवळपास सगळ्याचा समाचार घेतलेलाच आहे. शेवटी आपलं जे वाक्य आहे ते आपल्या तोंडूनच खूप चांगल्या पद्धतीने शोभतं, ते मावस भाऊ मावस भाऊ ते त्या पद्धतीने शेवटी काय सांगाल सर?
नाही, काही नाही, मी म्हटलं त्याप्रमाणे चोर चोर मावस भाऊ आणि अर्धा अर्ध वाटून खाऊ म्हटल्याप्रमाणे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप हे सगळे चोर चोर आहेत आणि यांना सगळा महाराष्ट्र हे खाऊन टाकलेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या पिढी येणाऱ्या काळामध्ये ही काय तुम्हाला आमच्या समोर दिसायली तरुणाई आहे, ही तरुणाई त्यांना नेस्तनाबूत करणार आहे आणि इडापिडा टळणार आहे आणि बळीचं राज्य येणार आहे.
काय वाटतं, आपण बीआरएस मध्ये प्रवेश केलाय, काय मत आहे आपलं?
आम्हाला एकदम चांगलं वाटतं सर. हे आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये काँग्रेस भाजपवाल्यांतर पिळून खालीच खाली, पण बी आर एस पर्याय आम्हाला महाराष्ट्रामध्ये नवीन मिळाला.
उत्तमराव वाघ यांच्या सोबत आहेत,
हा, यांच्यासोबत आहेत त्या.
उत्तमरावजी वाघ साहेब यांच्या नेतृत्वावर आज मतदारसंघातील संपूर्ण गावातील गावोगावातील युवक, महिला, ज्येष्ठ सरपंच, उपसरपंच असे नाना परीचे लोक या प- यांच्या पक्षप्रवेशामध्ये पक्ष प्रवेश करून घेत आहेत. आणि ह्या खरंच नावाप्रमाणे जर बघायला गेलं तर उत्तमराव नाव उत्तमच आहे आणि ते उत्तम कामगिरी या मतदारसंघात असं करतील आणि या मतदारसंघाचा जो मरगळलेला विकास आहे तो पूर्णत्वास नेऊन उत्तम असा विकास या मतदारसंघाचा करणार म्हणलं तर आदरणीय उत्तमराव वाघ साहेबच करतील. यांच्याशिवाय दुसरा मतदारसंघाला पर्याय उरलेला नाही आता. आणि लोकशाही जर जिवंत खऱ्या अर्थाने जर टिकवायची असेल तर ती लोक मतदारसंघामधले आदरणीय वाघ साहेबांना दोन हजार चोवीसला आमदार करूनच दाखवून देतील की या ठिकाणी मतदारसंघामध्ये लोकशाही जिवंत आहे,
म्हणजे यावेळेस परिवर्तन अटळ आहे, आपलं काय मत आहे, आपण बीआरएस मध्ये प्रवेश केलाय,
अटळ आहे परिवर्तन.
आपल्या तालुक्यात प्रत्येक वर्षी कधीच लगातार दोनदा आमदार झालेला नाही आणि आपल्याला इतक्या दिवस पर्यायच नव्हता की हे पाटील झाला की ते पाटील.
सरपंच आहे.
इतके दिवस आम्हाला जनतेला कुणी कळूच दिले नाहीत की राजकारण काय असतंय. पण आता वाघसाहेबांच्या आम्हाला नेतृत्व भेटलं आणि असंच आम्हाला वाघसाहेबांचं पुढे पण नेतृत्व भेटत राहावं व आणि आम्हाला चो चोवीस मध्ये वाघसाहेबच आमदार होतील हे आजच आम्हाला आज दिसून येते.
म्हणजे तुम्ही स्वतः सरपंच असून आज प्रवेश केलाय, म्हणजे जवळपास सर्व गावच आता प्रवेशामध्ये असणार आहे की काय?
हो हो, साहजिक पंच्याहत्तर टक्केच्या पुढून गाव बी आर एसमध्ये माझी जिम्मेदारी राहील की मी पंच्याहत्तर टक्केच्या पुढं हे बी आर एसमध्ये ने नेण्याची कोशिश करेन.
म्हणजे उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी खंबीरपणे आहेत.
हो, खंबीरपणे.
परिवर्तन अटळ आहे.
अटळ आहे परिवर्तन, कारण इतक्या दिवस आम्हाला पर्याय नव्हता आणि आता उत्तमराव वाघ हे आम्हाला खंबीर नेतृत्व, खंबीर पर- पर्याय पण भेटलेला आहे.